जुन्या वादातून मेहरुण परीसरातून सोहम गोपाळ ठाकरे या तरुणावर भर दिवसा गोळीबार केल्याची घटना दोन दिवसांपूर्वी एमआयडीसी हद्दीत भरदिवसा घडली होती. पोलिसांनी चौघा आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. संशयित दीक्षांत उर्फ दादू देविदास सपकाळे याने सोहम गोपाळ ठाकरे या तरुणावर जुन्या वादातून गोळी झाडल्यानंतर तो सहकार्यासह धुळे येथे नातेवाईकांकडे लपला असताना पोलिसांनी त्यास अटक केली. अन्य दोघा संशयितांची ओळख परेड बाकी असल्याचे पोलिसांनी त्याची नावे जाहीर केली नाही. एक मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास सोहम हा मित्रासोबत श्रीराम कन्या शाळेजवळ उभा असताना दोन दुचाकींवर चौघे त्या ठिकाणी आले. गोपाळने त्याच्या कमरेला खोचलेली पिस्तोल दीक्षांत यांच्या हातात दिल्यानंतर दीक्षांतने सोहमवर गोळीबार करत त्याला जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. मात्र दीक्षांत पसार झाल्याने त्याला इजा झाली नाही. चौघा संशयितांविरोधात एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हल्लेखोर दीक्षांत सपकाळे हा साथीदारांसह धुळे येथील देवपूर परिसरात त्याच्या नातेवाईकांकडे असल्याची एमआयडीसी पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांना मिळाल्यानंतर त्यांनी कारवाईचे निर्देश दिले. चौघांना अटक केली.
सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.